महायुती खोके सरकारच्या भ्रष्टाचारी कारभारामुळे मालवण येथील राजकोट किल्ल्यामधील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. त्याच्या निषेधार्थ सोलापूर शहर काँग्रेस आणि महाविकास आघाडी घटक पक्षांच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर जिल्हाधिकारी जुना कार्यालय पूनम गेटसमोर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्रातील मोदी आणि राज्यातील महायुती सरकारच्या निषेधाच्या जोरजोरात घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. यावेळी बोलताना प्रणितीताई शिंदे म्हणाल्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळतो ही अत्यंत लाजीरवाणी बाब असून छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राचा अपमान करणारी घटना आहे, याचा आम्ही निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही. मुख्यमंत्र्याच्या मुलाला खुश करण्यासाठी त्यांच्या मित्राला हे काम देण्यात आले. भूमिपूजन करून अनेक वर्षे झालेली असतानाही अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी स्मारक उभे न करता लोकसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून घाई गडबडीने पंतप्रधानांना खुश करण्यासाठी अतिशय कमकुवत आणि निकृष्ट उभारणीच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. पडल्यानंतर ही निर्लज्जपणे म्हणतात की वाऱ्याच्या वेगाने पडले. दीपक केसरकर बेताल वक्तव्य करत आहेत. अशा विकृत मानसिकतेचे सरकार असले तर दाद कुणाकडे मागायची? एकीकडे पुतळा विटंबना, दुसरीकडे महाराष्ट्रात महिलांवर वाढलेले अत्याचार. महिला सुरक्षित नाहीत, स्मारके सुरक्षित नाहीत म्हणून जनतेचा या लोकांवरचा विश्वास उडाला आहे. कितीही योजना आणून जनतेला आमिष दाखवले तरीही लोकसभेत ज्याप्रमाणे चित्र दिसले विधानसभेत तेच चित्र दिसणार आहे. महायुती सरकारची उलटी गिनती सुरू झाली आहे म्हणून निवडणुका पुढे ढकलत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळला, महाराष्ट्रात महिलांवर वाढलेले अत्याचार, पाणीपट्टीत वाढ, महानगरपालिका आणि विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलणाऱ्या महायुती सरकारचा निषेध करते. या निषेध आंदोलनात काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुधीर खरटमल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहराध्यक्ष महेश धाराशिवकर, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, संजय हेमगड्डी, आरिफ शेख, नाना काळे, अशोक निंबर्गी, विनोद भोसले, मनोज एलगुलवार, फिरदोस पटेल, अनुराधा काटकर, सुदीप चाकोते, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, अंबादास बाबा करगुळे, दत्तू बंदपट्टे, जुबेर कुरेशी, देवा गायकवाड, हनुमंतू सायबोळू, केशव इंगळे, सुशील बंदपट्टे, तिरुपती परकीपंडा, भीमाशंकर टेकाळे, NK Kshirsagar, Bhojraj Pawar, Pravin Wale, Mallesh Suryavanshi, Vijayalakshmi Dhakane, Shrikant Dasari, Jito Wadekar, Shubhangi Lingaraj, Noor Ahmad Nalwar, Shivaji Salunke, Laxmikant Saka, Nagesh Mhetre, Mohsin Phulari, Mushtaq Lalkot, Mallinath Solapure, Rukaiya Birajdar, Abhilash Achchugatla, Ravikant Kalyankar यांच्यासह काँग्रेस महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.